नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मी माझ्या मनपाच्या कामकाजात प्रशासकीय यंत्रणा सुधारणा हा मुख्य हेतू ठेवून कामाला सुरुवात केली आणि त्यामध्ये चांगले यश आले आहे. आता सर्व प्रकल्प देखील मार्गी लागतील याबद्दल मला खात्री आहे. अधिकारी कर्मचारी यांच्याकडून खूप काही गोष्टी शिकता आल्या. मनपाचे निष्ठावान कर्मचारी अधिकारी ते नक्की मनपासाठी चांगलं काम करतील. माननीय शुभम गुप्ता आयुक्त. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांची बदली नागपूर येथे झाली आहे. तसेच प्रभारी आयुक्त म्हणून माननीय रविकांत अडसूळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने आज सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रास्ताविक स्वागत उपआयुक्त वैभव साबळे यांनी केले. श्री साबळे यांनी गेल्या एका वर्षाच्या माननीय आयुक्त गुप्ता साहेब यांच्या कामकाजाचा धावता आढावा मांडून त्यांची यशस्वी कामकाजाबाबत माहिती यावेळेस दिली आहे. क्रेडाई संस्थेचे अध्यक्ष जयराज सगरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगली जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. सुजित काटे अध्यक्ष मक्तेदार संघटना यांनी देखील आपले मत व्यक्त करून माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी मनपाच्या कामकाजात केलेल्या सुधारणा केल्या आहेत त्याबद्दल सांगलीकरांच्या वतीने आभार मानले आहेत. राकेश दडणवार निर्धार संघटना यांनी यावेळी आपले मत मांडताना श्री गुप्ता साहेब यांचे बद्दल मनपा कामकाजात बदल करून सांगली चांगली केली आहे असं मत नोंदवलं आहे. नकुल जकाते सहाय्यक आयुक्त यांनी आपल्या भावना व्यक्त करताना मनपा कर्मचारी अधिकारी यांना चांगली शिस्त लावून चांगले कामकाज करण्यास सुरुवात केली आहे असे नमूद केले. वृषाली अभ्यंकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना अभिना जाऊ या गाण्याच्या माध्यमातून व्यक्त केले आहेत. मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे यांनी माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या सर्व क्षेत्रातील ज्ञान आणि त्यांच्या कामकाजात वापर करणारे अधिकारी म्हणून कौतुक केलं आहे. रोज एक दिवस करते सचिन कदम यांनी खुमासदारपणे मत नोंदवून एक दबाव होता तो प्रभारी आयुक्त श्री अडसूळ साहेब यांनी कायम राखून ती परंपरा चालू ठेवा असं मत नोंदवलं आहे. उपायुक्त स्मृती पाटील यांनी कमी कालावधीत देखील चांगलं काम करता आलं असं मत नोंदवलं. प्रभारी आयुक्त श्री अडसूळ साहेब यांनी आपले मत नोंदवताना एक वर्ष पूर्ण करून आज प्रभारी आयुक्त म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. यामध्ये माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्यासोबत काम करण्यास आनंद मिळाला. निर्णय क्षमता काय असते हे त्यांच्या कामातून दिसून आली. आयुक्त श्री गुप्ता साहेब यांच्या पुढील कामकाजासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सर्वांनी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांना देखील पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. अमर चव्हाण कार्यविद्युत अभियंता, सुनील पाटील विशेष कार्य अभियंता, वैभव साबळे नगर रचनाकार, रघुवीर हलवाई अधीक्षक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, विजया यादव, वैभव साबळे, शिल्पा दरेकर, सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.